नमस्कार. मिरज. मिरज एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर. डॉक्टर वॉनलेस यांच्यासारख्या परदेशी डॉक्टरांनी इथल्या आरोग्य पंढरीचा पाया रचला आणि आज संपूर्ण दक्षिण भारतात आरोग्य पंढरी म्हणून मिरजेचं नाव नावारूपाला आलंय. मीरासाहेब दर्गा, मिरज जंक्शन अशा कितीतरी गोष्टींनी आपली ओळख निर्माण केलेल्या मिरज शहरात एक बोकड चौक नावाचा चौक आहे. आता हे नाव कशावरून पडलं हा वेगळा विषय असून बोकड चौकाला नाव मिरजेतील दोन पायाच्या अनेक बोकडांनी खरं करून दाखवलंय. भ्रष्ट राजकारण, बेकायदा सावकारी, दारू, मटका, जुगार यासारखे अवैध व्यवसाय आणि त्यातूनच अल्पावधीत आलेली प्रचंड बरकत या सर्व क्षेत्रीय बोकडांनी सर्वदूर उच्छाद मांडलाय. बाई दिसली की सोडायचीच नाही अशा प्रवृत्तीच्या या बोकडांपैकी विद्यमान नगरसेवक असलेल्या एका बोकडानं का कलाकार तरुणीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलंय. बघूयात ही एक नजर.
मिरज. मिरज एक ऐतिहासिक वारसा असलेलं शहर. डॉक्टर वॉलनेस यांच्यासारख्या परदेशी डॉक्टरांनी इथल्या आरोग्य पंढरीचा पाया रचला आणि संपूर्ण दक्षिण भारतात आरोग्य पंढरी म्हणून मिरजेचं नाव उज्ज्वल केलं. मीरासाहेब दर्गा, मिरज जंक्शन अशा कितीतरी गोष्टींनी आपली ओळख निर्माण केलेल्या मिरज शहरात एक बोकड चौक आहे. अगदी नावलौकिक असं या चौकाचं नाव. हे नाव कशावरून पडलं हा विषय कौतुकास्पद आहे आणि हा विषय जुनाच आहे. पण अलीकडं बोकड चौकाचं नाव मिरजेतील दोन पायाच्या अनेक बोकडांनी अगदी खरं करून दाखवलंय. भ्रष्ट राजकारण, बेकायदा सावकारी, दारू, मटका, जुगार यासारखे अवैध व्यवसाय आणि त्यातून अल्पावधीत आलेली प्रचंड बरकत यामुळे या सर्व क्षेत्रीय बोकडांनी सर्वदूर उच्छाद मांडलाय. बाई दिसली की सोडायचीच नाही अशा प्रवृत्तीच्या या बोकडांपैकी विद्यमान नगरसेवक असलेल्या या बोकडाने एका महिला कलाकारीच्या तरुणीचे संपूर्ण आयुष्य जणू उद्ध्वस्त केलंय. मिरजेतील ऐतिहासिक आरोग्य पंढरी वगैरे असलेली ओळख मिरजेतील या दोन पायांच्या बोकडांनी केव्हाच पुसून टाकली आहे आणि अवैध व्यावसायिकांच्या लिंग पिसाट आणि श्रीमंतांची आणि भ्रष्ट राजकारण्यांची आणि बेकायदेशीर सावकारांची अशी नवी ओळख मिरजेची निर्माण करण्यात आली आहे. ही बाब मिरज शहरवासियांना शरमेनं खाली मान झुकवायला लावणारी असली तरी मिरजकर जनता ही तितकीच या सर्व गोष्टींना जबाबदार आहे. कारण पांढरी शुभ्र कपडे, हातात ब्रेसलेट आणि डोक्यावर गॉगल, गळ्यात चेन असा रुबाब असणाऱ्या या मंडळींनी 4-2 रुपयात जनता जनार्दनालाही मिंदे करून ठेवलंय. बेकायदा सावकारीचा पास अनेकांच्या गळ्याभोवती आवळून त्याचा आवाज या गिधडांनी दाबून टाकलाय. त्यामुळे विविध राजकीय पक्षांचा राजाश्रय मिळवून राजकारणात घुसलेल्या अनेक विवेकहीन मंडळींनी वाटेल त्या थराला जाऊन वाटेल ते उद्योग चालवले आहेत. राजकारणातून भ्रष्टाचार, भ्रष्टाचारातून राजकारण, अवैध सावकारी, मटका, गुटखा, हातबट्टी, जुगार यासारखे बेकायदेशीर उद्योग करून गर्भश्रीमंती लाभलेल्या या तथाकथित प्रतिष्ठित मंडळींमध्ये अलीकडच्या काळात लिंग पिसाटपणाचा मोठा अवगुण संचारलाय. त्यामुळे दिसली बाई की सोडायचं नाही अशा प्रकारे वश करायचे आणि तिचा पुरेपूर उपयोग करून घेऊन भोगून तिला वाऱ्यावर सोडून तिच्या आयुष्याची राख रांगोळी करायची असेल, असे नालायक उद्योग या नराधमांनी चालवले आहेत मिरजेत. गेले अनेक वर्षे मिरजेच्या राजकारणात विवेकशून्य राजकारण करणाऱ्या एका महाभाग नगरसेवकानं एका महिला कलाकाराच्या कलावंत तरुणीला कशा प्रकारे आपल्या जाळ्यात ओढले आणि तिच्या आयुष्याची पुरती वाट लावली आणि याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. या चर्चा चालू असताना मिरजेतील एका धनदांडग्या मेडिकल व्यावसायिकानं एका 19 वर्षीय तरुणीचा विनयभंग केलाय. म्हणजे बोकड चौक असलेल्या मिरजेत ही वासनांध कामातूर आणि बोकडाच्या पोटी जन्म घेतल्यासारखे वागणारी दोन पायाची बोकडं बेभान झाली आहेत वासनेत. त्यांच्या अंगी स्वैराचार भिनलाय. जलसा कला केंद्र आदी ठिकाणी जाऊन तिथल्या नर्तिकेंना मांडीवर घेऊन नाचणारी ही मंडळी आता शेजार पाजारच्या आया बहिणींच्या मांडीलाही हात घालायला मागं पुढं करत नाहीत. त्यामुळे आणखी काही आया बहिणींच्या अब्रूचे खोबरे होण्यापूर्वी या दोन पायाच्या बोकडांचा समाज.